मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
वंदे वंदे
भारत माता की, भारत माता की.
स्वतंत्र भारताचा
विजय.
भारताचा
विजय.
एक साथ सावधान.
एक साथ ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
बाबासाहेबांनी संविधानामध्ये लिहिलेलं आहे, शेवटच्या घटकापर्यंत माणसाला न्याय भेटण्यासाठी आज मराठी मुलींच्या शाळे नंबर 2 या शिक्षकांनी माझ्या एक दलित कुटुंबाचा माणूस म्हणून आज ध्वजारंभाचा कार्यक्रम माझ्या हस्ते पार पडला. ही मी त्यांना शुभेच्छा देतो. माझ्या माती भगिनींना, शिक्षकांना, सगळ्यांच्या मी वतीने आभार मानतो. सर्वांना प्रथम एकदा, परत एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो ना इथंच थांबतो.